नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जो पण व्यक्ती आपल्या म्हाताऱ्या आईला रडवतो त्याला कशा प्रकारे भविष्यात रडावे लागते हे आपण ऐकणार आहोत. एके दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती कैलास पर्वतावर विराजमान होत्या. तेव्हा माता पार्वती विचारतात, हे प्रभू, आज माझं मन खूप उदास आहे. तुम्ही मला एखादी चांगली कथा ऐकवा ज्यामुळे माझं मन शांत होईल, त्याबरोबर पृथ्वीवरील समस्त मनुष्यांना चांगले ज्ञानसुद्धा प्राप्त होईल. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, आज मी तुम्हाला मनुष्याच्या कल्याणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण कथा सांगणार आहे, ज्या कथेचे नाव आहे जसे करावे तसे भरावे. ज्या व्यक्तीची ज्या प्रकारची भावना असते त्याच प्रकारे त्याचे कर्म आणि त्याचे जसे कर्म असतात त्याच प्रकारे त्याला फळसुद्धा प्राप्त असते. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे प्रभू, तुम्ही या कथेला पूर्ण ऐकावा. तुम्ही म्हणत असलेली कथा खूप सुंदर असल्याचे प्रतीत होत आहे. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी, ही कथा मनुष्याच्या कल्याणासाठी आहे. जो पण मनुष्य या कथेला पूर्ण मनोभावाने ऐकेल त्याला समजेल की माणूस जसे करतो तसे त्याला कशा प्रकारे भोगावे लागते. त्याचबरोबर ही कथा ऐकल्यामुळे त्या व्यक्तीला कोणते लाभ होणार आहेत हे सुद्धा या कथेनंतर सांगण्यात येणार आहे. मित्रांनो, आजची कथा खूप सुंदर आहे. ही कथा ऐकल्यानंतर मनुष्य जे काही कर्म करत असतो त्याचे फळ त्याला कशा प्रकारे प्राप्त होत असतात हे आपल्याला समजेल. कथेला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि कथा आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. भगवान महादेव म्हणतात, हे देवी, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एक खूप प्रसिद्ध आणि मोठे नगर होते. त्या नगरामध्ये एक राजा राहत होता. जेव्हा काळानुसार राजा हळूहळू वृद्ध होत चालला तेव्हा त्याच्या ज्या राण्या होत्या त्या त्याचा तिरस्कार करू लागल्या. राजा राणीचा हा तिरस्कार सहन करू शकत नव्हता. त्यामुळे तू नेहमीच काळजीत असायचा त्यामुळे तो नेहमीच काळजीत असायचा. एके दिवशी त्याने त्याच्या वैद्याला बोलावले आणि तो म्हणाला, हे वैद्यराज, तुम्ही अशा प्रकारचे एखादे औषध निर्माण करू शकता का जे माझे हरवलेले तारुण्य मला पुन्हा परत मिळवून देईल? वैद्य विचार करू लागला की हा राजा तर खूपच मोठा मूर्ख दिसत आहे. हा पुन्हा तरुण होऊ इच्छितो. याला हे माहीत नाही की या जगामध्ये व्यक्ती एकदा वृद्ध झाला की तो पुन्हा तरुण होऊ शकत नाही. हा राजा इतका मूर्ख आहे, मग याच्याकडून पैसे काढून घेणे काही मोठी गोष्ट नाही. आणि म्हणूनच मी अशी काहीतरी युक्ती चालवतो ज्याद्वारे हा राजा माझ्याच चालीमध्ये अडकून जाईल. त्या वैद्याच्या मनामध्ये राजाच्या प्रती जी भावना होती ती भावना अजिबात चांगली नव्हती. तो राजाकडून पैसे लुबाडून घेण्याची त्याची इच्छा होती आणि राजाच्या मूर्खतेवर त्याला त्याचे राज्यसुद्धा बळकवायचे होते. वैद्य म्हणाला, हे राजन, असं औषध तर मी तयार करू शकतो आणि त्या औषधामुळे तुम्हाला पूर्णपणे फायदासुद्धा होईल, परंतु त्यासाठी तुम्हाला मी सांगत असलेल्या गोष्टी स्वीकाराव्या लागतील आणि त्या गोष्टींचे पालन करावे लागेल.
राजाने विचारले, कोणत्या गोष्टी आहेत? तेव्हा वैद्य म्हणाला, यासाठी तुम्हाला कमीत कमी एक वर्ष तळघरात राहावे लागेल. राजा म्हणाला, हे का? तेव्हा वैद्याने सांगितलं, जर तुम्ही असे केलेत तरच या औषधाचा परिणाम दिसून येईल. जिथे सूर्याचे किरण पोचत नाही अशाच ठिकाणी तुम्हाला राहावे लागेल आणि तळघर हीच ती योग्य जागा आहे. वैद्य म्हणाला, जर तुम्हाला तारुण्य हवं असेल, तुम्हाला तुमच्या या म्हातारपणापासून सुटका हवी असेल तर मी जसं सांगत आहे तसं तुम्हाला करावं लागेल. वैद्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर राजा म्हणाला, ठीक आहे, मी तळघर बनवण्यासाठी माझ्या सैनिकांना आदेश देतो. जोपर्यंत तळघर बनतं तोपर्यंत तुम्ही माझ्यासाठी औषधांची निर्मिती करा. राजाचं बोलणं ऐकल्यानंतर वैद्य म्हणू लागला, हे राजन, तळघर तर तुम्ही तयार कराल, परंतु माझी आणखी एक अट आहे, त्या मान्य करावी लागेल. त्या तळघरामध्ये तुम्हाला एकटेच राहावे लागेल आणि तुमचे जे सेवक तुम्हाला औषध आणि जेवण पुरवतील ते सर्व फक्त तळघराच्या दरवाजापर्यंत पोचतील. तळघराच्या दरवाजापासून ते सर्व तुम्हाला स्वतःहून घ्यावे लागेल. जर तुम्हाला या सर्व अटी मान्य असतील तरच मी औषध तयार करतो. राजाने जेव्हा त्या वैद्याचे बोलणे ऐकले तेव्हा तो त्याच्या अटींवर पूर्णपणे मान्य झाला आणि मनातल्या मनात राजा अतिशय खुश झाला की माझे जे हरवलेले तारुण्य आहे ते मला परत मिळेल. आणि इकडे वैद्य मनामध्ये विचार करत होता की हा राजा इतका मूर्ख आहे की ज्यामुळे मी याच्या जवळील सर्व धन लुबाडू शकेल, याचं राज्यसुद्धा बळकावेल. कारण जेव्हा राजा माझ्या सांगण्यानुसार तळघरात जाईल तेव्हा राज्याचे जे काही कार्य असेल ते सर्व माझ्या हिशोबाने चालेल. हाच विचार करून निश्चित रकमेवर वैद्याने राजाला तळघरात पाठवले आणि तो वैद्य राजाचे उपचार करण्याचे नाटक करू लागला. वैद्य राजाला म्हणाला, हे राजन, आता काहीच दिवसांनी तुमचे हे म्हातारपण नष्ट होणार आहे आणि त्यामुळे तुमच्या स्वास्थ्यावर खूप मोठा प्रभाव पडणार आहे. आत्तापर्यंत तुमची जी त्वचा ढिल्ली पडली आहे, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या आल्या आहेत, या सर्व जाणार आहेत. तुमचं शरीर खूप मजबूत, बळवान आणि एका तरुण व्यक्तीमध्ये बदलेल. तुमच्या राण्या जेव्हा तुम्हाला पाहतील तेव्हा त्या तुम्हाला ओळखूसुद्धा शकणार नाहीत. अशाच प्रकारे परिवर्तन तुमच्या शरीरामध्ये होईल. पुढे भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी, तो वैद्य अशा प्रकारे वागत होता जणू तो स्वतः देवच आहे. वैद्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर राजा अत्यंत खुश झाला आणि म्हणाला, हे वैद्यराज, मला तर हेच हवे आहे. जर माझे हरवलेले तारुण्य मला परत मिळत असेल तर मी तुला तू बोलशील ते बक्षीस देईन आणि इतके धन देईन की तुझ्या येणाऱ्या सात पिढ्या श्रीमंत होतील. इकडे एका बाजूला तो वैद्य राजाला तरुण बनवण्याचे नाटक करत होता आणि दुसरीकडे जंगलामधून एक बोगदा बनवून त्या बोगद्याला तळघरासोबत जोडत होता. त्यानंतर तो वैद्य अशा व्यक्तीला शोधू लागला जो हुबेहूब राजासारखा दिसेल, त्याचा चेहरा पूर्ण राजासोबत मिळेल, परंतु तो व्यक्ती तरुण असायला हवा. तेव्हाच एके दिवशी नदीकाठी एक हुबेहूब राजासारखा दिसणारा व्यक्ती त्या वैद्याला दिसला.
जसा तो माणूस त्याला हवा होता अगदी तसाच होता. त्या माणसाचा चेहरा पूर्णपणे राजासारखा होता. वैद्य त्या व्यक्तीजवळ पोचला आणि म्हणाला, हे युवक, असे वाटत आहे तू या नगरामध्ये पहिल्यांदा आला आहेस. तू कुठे राहतोस? कुठून आला आहेस? तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, श्रीमान, तुम्ही अगदी योग्य म्हणाला आहात. मी या नगरामध्ये पहिल्यांदाच आलो आहे. परंतु तुम्ही मला हे सर्व का विचारत आहात? तेव्हा वैद्य म्हणाला, मी तुम्हाला हे सर्व यासाठी विचारतोय कारण तुम्ही मला तुमचा मित्र समजा. जर तू माझे म्हणणे ऐकलेस आणि माझे काम करण्यासाठी तयार झालास तर मी तुला ह्या नगराचा राजा बनवेन. मित्रांनो, वैद्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर तो युवक आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, तुम्ही हे काय बोलत आहात? तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? वैद्य म्हणाला, मी जे काही म्हणतोय ते मला पूर्णपणे समजत आहे. मी या राज्याचा वैद्य आहे. माझा राजावर खूप प्रभाव आहे. माझी जशी इच्छा असते मी तसेच करतो. तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, ही तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. जर तुम्ही इतके प्रभावशाली व्यक्ती आहात तर तुम्ही मला राजासुद्धा बनवू शकता. परंतु राजा बनण्यासाठी मला काय करावे लागेल? तेव्हा वैद्य सांगतो, फक्त काही दिवसांसाठी तुला तळघरात राहावे लागेल. परंतु जसा तू तळघरातून बाहेर येशील तेव्हा सरळ जाऊन राजसिंहासनावर बसायचं आहे. अशा प्रकारे तू या राज्याचा राजा होशील. वैद्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर तो व्यक्ती म्हणू लागला, तुमचा हा प्रस्ताव मला मान्य आहे. मला सांगा, किती दिवस वाट पाहावी लागणार आहे? तेव्हा वैद्य म्हणाला, तुला फक्त काहीच दिवस तळघरात राहावे लागेल. नंतर तुझी प्रतीक्षा संपेल. जास्तीत जास्त सहा ते सात दिवस तुला तळघरात राहावे लागेल. त्यानंतर माझी जी काही योजना आहे त्यानुसारच मी कार्य करेन. तो व्यक्ती म्हणाला, ठीक आहे. जवळच एक गाव आहे. त्या गावाच्या बाहेर एक झोपडी आहे. त्या झोपडीमध्ये मी राहतो. जेव्हा तुम्हाला माझी गरज पडेल तेव्हा तुम्ही निरोप पाठवा किंवा तुम्ही स्वतः येऊन मला सांगू शकता. वैद्य म्हणाला, ठीक आहे. त्यानंतर तो वैद्य तिथून परत आला आणि त्याने त्याच्या कारस्थानाला सुरुवात केली. एके रात्री त्याने त्या म्हाताऱ्या राजाच्या अन्नामध्ये विष मिसळले आणि त्या विषामुळे जेव्हा त्या राजाचा मृत्यू झाला तेव्हा तो वैद्य राजाच्या मृतदेहाला खांद्यावर टाकून बोगद्याच्या मार्गातून बाहेर निघून आला व त्यानंतर जंगलामध्ये जाऊन एक मोठी विहीर होती, त्या विहिरीमध्ये त्याने मृतदेह फेकून दिला. त्यानंतर त्याच बोगद्याच्या मार्गाने वैद्याने त्या व्यक्तीला त्या तळघरात आणले आणि वैद्य त्या युवकाला म्हणाला, काही दिवस तुला इथे दुःख कष्ट सहन करावे लागतील. जशी तुझी दाढी आणि मिशा मोठ्या होतील आणि जेव्हा तू एका राजासारखा दिसू लागशील, मी तुला या तळघरातून बाहेर काढेल आणि थेट राजभवनात पोचवेल. तू अशा प्रकारे राहा की जणू तू म्हातारपणापासून मुक्ती मिळवून तरुण झाला आहेस. तो व्यक्ती म्हणाला, जर कोणी मला ओळखले तर?
पुढे भगवान भोलेनाथ कथा सांगताना म्हणतात, हे देवी, तो वैद्य खूप चतुर होता. तो म्हणाला, हे सर्व काम तू माझ्यावर सोडून दे. जे काही होईल ते मी पाहून घेईन. तुला फक्त एवढेच करायचे आहे की जे मी सांगेन तेच करायचं, त्यानुसारच तुला चालावं लागणार आहे. तो व्यक्ती ठीक आहे असं म्हणाला, तुम्ही जसे म्हणाल तसे मी करेन. त्यानंतर वैद्य तिथून निघून राजदरबारात पोचला आणि तिथे जे पण मंत्री आणि सभासद होते त्यांच्याजवळ जाऊन वैद्य म्हणाला, तुमच्या सर्वांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. माझ्या औषधांचा राजावर खूप चांगला प्रभाव होत आहे व त्यामुळे महाराज पुन्हा तरुण झाले आहेत. उद्या ते राजवाड्यात येतील आणि तुम्ही सर्वजण त्यांच्या स्वागतासाठी तयार राहा. त्यानंतर तेथील मंत्री म्हणू लागले, आम्ही आमच्या राजाच्या नवीन रूपाचे खूप स्वागत करू. वैद्य राण्यांच्या दरबारात पोचले आणि वैद्याने तेच त्या दोन राण्यांना सांगितले. वैद्याचे हे बोलणे ऐकल्यानंतर दोन्ही राण्या खूप आनंदित झाल्या. त्यांनी त्या वैद्याला खूप सारे पैसे दिले. योजनेनुसार पुढच्या दिवशी वैद्याने त्या व्यक्तीला तळघरातून बाहेर आणून राजसिंहासनावर बसविले. त्यानंतर नवीन राजाला पाहून तेथील सर्व राण्या आणि सर्व मंत्री आश्चर्यचकित झाले, कारण राजा आता पूर्णपणे युवक दिसत होता. आणि राजाचे मंत्री आणि राण्यांनी ही गोष्ट मान्य केली की हेच त्यांचे राजा आहेत. इतकंच नाही, त्या वैद्याने राजा बनवलेल्या त्या युवकाला सुद्धा म्हटले की हे राजन, तुमचा जो पूर्ण नाव होतं ते नाव आता बदला, कारण तुमचं शरीर आता नवीन झालं आहे आणि म्हणूनच तुमचं नावसुद्धा नवीन असायला पाहिजे. तो व्यक्ती म्हणाला, हे वैद्यराज, तुमच्यापेक्षा चांगले नाव दुसरे कोण ठेवू शकेन? तुम्ही मला वृद्धापासून तरुण केले आहे, मग माझ्यासाठी एखादं नावसुद्धा तुम्हीच सांगा. त्यानंतर वैद्याने राजाचे नाव ठेवले. ते नाव सर्वांना आवडले आणि सर्वांनी त्या नावाची खूप प्रशंसा केली. त्यानंतर नवीन नावाने तो राजा प्रसिद्ध झाला. काही दिवस तो युवक जो राजा बनला होता तो वैद्याच्या सल्ल्यानुसार वागत होता. पण काही दिवसानंतर जेव्हा सर्व परिस्थिती सामान्य झाली आणि त्या राजाला अनुकूल वाटू लागलं तेव्हा तो वैद्याला दुर्लक्षित करू लागला आणि हे सर्व पाहून वैद्य खूप दुःखी झाला. एके दिवशी वैद्य एकांतात राजाला म्हणाला, हे राजन, तुम्हाला सिंहासन मिळाल्यानंतर तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष करण्यास सुरुवात केली आहे. तुम्हाला ठाऊक आहे ना की तुम्ही मला काय वचन दिलं होतं? राजा म्हणाला, कोणतं वचन? कोणत्या वचनाबद्दल तुम्ही बोलत आहात? वैद्य म्हणाला, मी त्याच वचनाबद्दल बोलत आहे जे तुम्ही मला दिले होते. तुम्ही मला असे म्हटले होते की भविष्यात तुम्ही माझ्याच आदेशानुसार राज्यकारभार चालवणार, परंतु आता तुम्ही मला काहीच विचारत नाही. राज्यकारभार तुम्ही मंत्र्यांच्या सल्ल्यानुसार चालवता. त्यानंतर राजा वैद्याला म्हणाला, तुम्ही एक वैद्य आहात, मंत्री नाही, आणि त्यामुळेच तुमचा सल्ला घेणे माझ्यासाठी आवश्यक नाही.
राजाचं हे बोलणं ऐकल्यानंतर वैद्य अत्यंत क्रोधित झाला आणि धमकी देत कडक आवाजात म्हणाला, हे राजन, तुम्ही हे विसरू नका की या सिंहासनावर मी तुम्हाला बसवले आहे. माझ्याच प्रयत्नांमुळे तुम्ही या राज्याचे राजा बनला आहात. त्यानंतर सिंहासनावर बसलेल्या त्या व्यक्तीने म्हणजेच राजाने म्हटले, तू हे काय बोलत आहेस? मला राजसिंहासनावर बसवणारा तू कोण आहेस? हे राजसिंहासन मी माझ्या पूर्वजन्माच्या कर्माने प्राप्त केले आहे. पूर्वजन्मामध्ये मी खूप चांगले कर्म केले, त्याग केले, तपश्चर्या केली आणि त्यामुळेच आज मला हे राजसिंहासन प्राप्त झाले आहे. हे सिंहासन मला पूर्वजन्माच्या फळस्वरूप प्राप्त आहे. वैद्य म्हणाला, तुम्ही काय म्हणत आहात? तेव्हा तो व्यक्ती सांगतो, योग्य वेळ येऊ द्या, तेव्हा तुम्हाला सर्व काही अगदी व्यवस्थित समजेल की मला पूर्वजन्माच्या पुण्यामुळे हे राज्य सिंहासन कसे मिळाले. राजाचं हे बोलणं ऐकल्यानंतर वैद्य निराश होऊन तिथून निघून गेला. तो मनातल्या मनात राजाला शिव्या देत होता, कपटी, धूर्त, माझ्यासोबत खोटं बोलला. मला असं म्हणत आहे की पूर्वजन्माच्या पुण्यामुळे मला हे सिंहासन मिळाले आहे. वेळ येऊ दे, मी सुद्धा त्याला दाखवून देईन की तो जे माझ्यासोबत वागला आहे ते खूप चुकीचं आहे. त्याला या गोष्टीचा पश्चाताप करावा लागणार. हळूहळू वेळ पुढे चालला होता. एके दिवशी राजा नावेमधून विहार करण्यासाठी मंत्री आणि वैद्यासोबत नदीकाठी पोहोचला व त्यानंतर राजाने नदीमध्ये पाच कमळाची फुले पाहिली. त्याने लगेचच आदेश दिला की ती कमळाची फुले ताबडतोब नदीमधून काढावी. त्यानंतर लक्षपूर्वक त्या फुलांना पाहून राजा म्हणू लागला, ही तर खूप आश्चर्याची गोष्ट आहे. ही फुलं तर सोन्याची दिसत आहेत. माझ्या पूर्ण आयुष्यात मी इतकी अप्रतिम कमळाची फुले कधीच पाहिली नाही. राजाचा मंत्रीसुद्धा राजाला सहमती दर्शवत म्हणाला, हो महाराज, मी सुद्धा अशी फुलं पहिल्यांदाच पाहिली आहेत. पहा, या फुलांमध्ये किती सौंदर्य आहे. या फुलांमधून सुंदर पिवळे किरण निघत आहेत. आपण ही फुलं आपल्या तलावामध्ये लावायला पाहिजे. राजा वैद्याला इशारा करत म्हणाला, वैद्यराज, तुम्ही तर वनस्पतीशास्त्रात खूप जाणकार आहात. अनेक औषधी वनस्पती तुम्ही एका नजरेत ओळखता. मग तुम्ही जाऊन त्या स्थानाची माहिती काढा जिथून ही फुलं नदीमध्ये वाहत आली आहेत आणि जर शक्य झाले तर या झाडाच्या काही बियासुद्धा घेऊन या. मला हे कमळाचे झाड माझ्या तलावामध्ये लावायचे आहे. जर राजा एकांतात असता तर त्या वैद्याने जाण्यास नकार दिला असता, परंतु मंत्र्याच्या उपस्थितीत वैद्य राजाला नकार देऊ शकला नाही. जर त्याने नकार दिला असता तर त्याच्या समक्षतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असते. सर्वांनी असाच विचार केला असता की या वैद्याला वनस्पतीशास्त्राबद्दल काडीचाही ज्ञान नाही. हा वैद्य तर फक्त ढोंगी आहे आणि फक्त मोठ्या मोठ्या गोष्टी करत असतो, त्याला काहीच माहीत नाही. अशा प्रकारे त्याचं हसू होऊ नये त्यामुळे त्या वैद्याने राजाला हो म्हटलं. वैद्य नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला चालू लागला.
नदीच्या उगमस्थानावर तो शेवटी पोहोचला. तिथे त्याने एक खूपच सुंदर जुनं मंदिर पाहिलं. त्या मंदिराचा बराचसा भाग उद्ध्वस्त झालेला होता. फक्त तोच भाग चांगला उरला होता ज्या भागामध्ये भगवान भोलेनाथांची मूर्ती होती. त्या वैद्याने महादेवांना प्रणाम केला व त्यानंतर तो वैद्य मंदिराच्या प्रांगणात पोहोचला. इकडे तिकडे पाहू लागला तेव्हा त्याचे लक्ष एका वटवृक्षावर पोहोचले. तो वटवृक्ष प्रचंड मोठा होता आणि नदी किनारीच तो उगलेला होता. त्या वडाच्या काही फांद्या नदीच्या पाण्यात होत्या. तेव्हा वैद्याचे लक्ष त्या झाडाच्या एका फांदीवर अडकलेल्या मानवाच्या सांगाड्यावर पडते. मानवाचा तो सांगाडा वडाच्या झाडाच्या एका मोठ्या फांदीवर लटकलेला होता. त्याचे पाय आकाशाच्या दिशेने होते आणि मस्तक नदीच्या पाण्याच्या दिशेने होते. वैद्य त्याजवळ गेला आणि विचार करू लागला की हा कोणाचा सांगाडा असेल आणि हा अशा विचित्र अवस्थेत का लटकलेला आहे? याच्या अशा उलट लटकण्यामध्ये काही रहस्य दडलेले आहे का? वैद्य या सर्व गोष्टींचा विचार करत होता की अचानकच वातावरण बदललं. आकाशात मोठे काळे ढग दाटले. हवेचा प्रवाह वाढू लागला. पाहता पाहता जोरात वादळ वाऱ्यासहित पावसाला सुरुवात झाली. पावसामुळे वाचण्यासाठी वैद्य वटवृक्षाच्या खाली उभा राहिला आणि पुन्हा त्या सांगाड्यावर गेले. त्याने पाहिले की पावसाचे पाणी त्यावर पडून खाली नदीमध्ये पडत आहे. तेव्हा त्या पाण्याचे रूपांतर कमळाच्या फुलांमध्ये व्हायचं. हे सर्व पाहून तो वैद्य खूप आश्चर्यचकित झाला. जेव्हा पाऊस थांबला तेव्हा वैद्याने त्या सांगाड्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, परंतु अचानकच तो त्या वडाच्या फांदीवरून खाली पडून नदीमध्ये पडला आणि तो नदीमध्ये विलीन झाला. वैद्य जेव्हा परतला तेव्हा त्याने जे काही पाहिलं ते सर्व हकीकत राजाला सांगितली. हे सर्व ऐकल्यानंतर राजाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. राजा वैद्याला म्हणाला, हे वैद्यराज, तुम्ही जो सांगाडा पाहून आला आहात तो पूर्वजन्मामध्ये माझं शरीर होतं. मी त्या वटवृक्षाच्या झाडावर उलटा लटकून वर्षानुवर्ष भगवान भोलेनाथांची तपश्चर्या केली. मी एक योगी होतो आणि तपश्चर्या करत असतानाच माझा मृत्यू झाला. वर्षानुवर्ष उलटे लटकून राहिल्यामुळे माझं शरीर कोरडं पडलं आणि त्यानंतर माझं शरीर एका सांगाड्यामध्ये बदललं आणि आता तेच आणि आता तो सांगाडासुद्धा शिल्लक राहिला नाही. चांगलं झालं की माझ्या पूर्व शरीराला मुक्ती मिळाली आहे. राजाचं हे बोलणं ऐकल्यानंतर वैद्य म्हणाला, परंतु माझी एक तक्रार आणखी आहे. तुम्ही माझ्या प्रयत्नांमुळे राजा बनला आहात, परंतु तुम्ही अजूनही माझ्याकडे दुर्लक्ष करत आहात, माझा तिरस्कार करत आहात. तेव्हा राजा म्हणाला, हे वैद्यराज, हाच तुझा भ्रम आहे. मी तुला सांगितलं तर आहे की हे राज्य मला माझ्या पूर्वजन्माच्या कर्मामुळे मिळालं आहे. वैद्य म्हणाला, मग याचा अर्थ असा आहे की मी केलेल्या प्रयत्नांचा काही अर्थच नाही.
राजा म्हणाला, तू जेवढे पण कार्य केले आहेस ते सर्व तुझ्या स्वार्थासाठी केले. मला तुझ्याबद्दल असेही काही माहीत आहे ज्यामुळे मी तुला फाशीची शिक्षासुद्धा सुनावू शकतो, परंतु मी असं काहीच करणार नाही, कारण तू माझ्यासोबत आणि दुसऱ्यांसोबत जे काही केलं आहेस तुझ्या त्या कर्माचे फळ देवच तुला देणार आहे. हे सर्व ऐकल्यानंतर वैद्य भीतीने थरथरू लागला. राजाने जेव्हा त्या वैद्याला घाबरलेले पाहिले तेव्हा राजा म्हणाला, घाबरण्याची काही गरज नाही. विश्वास ठेव, मी तुला फासावर लटकवण्याचा आदेश कधीच देणार नाही, कारण मला माहीत आहे जन्म मृत्यू फायदा तोटा हे सर्व देवाच्या इच्छेनेच होत असतं. माझ्या पूर्वजन्माच्या कर्माचे मी या जन्मामध्ये राजा बनून फळ भोगत आहे. तू तुझ्या कर्माचे फळ तुझ्या पुढच्या जन्मामध्ये भोगणार आहेस. असं सुद्धा होऊ शकतं की याच जन्मामध्ये तुझ्या या कर्माचं फळ तुला भोगावं लागेल. आता जा आणि त्या दिवसाची वाट पहा ज्या दिवशी तुला तुझ्या कर्माचे फळ मिळणार आहे. मित्रांनो, पुढे भगवान महादेव म्हणतात, हे देवी पार्वती, राजाचं हे बोलणे ऐकल्यानंतर वैद्य अत्यंत दुःखी झाला आणि तो तिथून निघून गेला आणि जाऊन त्याच्या अंथरुणावर झोपला. वेळ पुढे सरकू लागली आणि राजा जसं म्हणाला होता ते सर्व सत्य झाले. काही दिवसानंतर तो वैद्य जंगलामध्ये औषधी वनस्पती शोधण्यासाठी गेला आणि योगायोगाने तो त्याच विहिरीजवळ पोचला ज्या विहिरीमध्ये वैद्याने त्या वृद्ध राजाचा मृतदेह फेकला होता. त्या विहिरीमध्ये आता असे वृक्ष उगले होते ज्याच्या फांद्या विहिरीबाहेर वाढल्या होत्या. त्या फांद्यांना पिवळ्या रंगाचे खूपच सुंदर फुले आले होते. वैद्याने जेव्हा ती फुलं पाहिली तेव्हा तो मंत्रमुग्ध झाला आणि ती फुलं तोडण्यासाठी तो स्वतःला थांबवू शकला नाही. जसा तो विहिरीजवळ पोचला आणि वाकून त्याने ती फुलं तोडण्याचा प्रयत्न केला तेव्हा एकाएकी त्याचा पाय घसरला आणि तो त्याच विहिरीमध्ये पडला. वैद्याने मदतीसाठी खूप हाका मारल्या, परंतु त्या निर्जन घनदाट जंगलामध्ये त्याचा आवाज कोणीही ऐकला नाही आणि त्याला वाचवण्यासाठी कोणी आलं नाही. अशा प्रकारे वैद्य त्या विहिरीमध्ये तडपून तडपून मरून गेला. पुढे भगवान महादेव म्हणतात, हे देवी पार्वती, मनुष्याला त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्माचे फळ एक ना एक दिवस भोगावेच लागते आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने त्याच्या आयुष्यात नेहमीच चांगलेच वागले पाहिजे. त्याने कधीही दुसऱ्याबद्दल वाईट विचार करू नये आणि दुसऱ्यासोबत कधीही वाईट वागू नये. त्याचबरोबर कोणालाही दुःख देऊन रडवू नये. जो मनुष्य त्याच्या आयुष्यात एक खरा माणूस बनून जगत असतो नेहमी त्याचा विजय होत असतो. मनुष्याने नेहमी सत्कर्म करायला हवेत. नेहमी त्याच्या आईवडिलांची सेवा करायला हवी. आई वडील जेव्हा म्हातारे होतात तेव्हा नेहमी त्यांची काळजी घ्यायला हवी. जी मुलं त्यांच्या म्हाताऱ्या आईवडिलांना त्रास देतात, त्यांना सतावतात, म्हाताऱ्या आईवडिलांचा वेळोवेळी अपमान करतात, त्यांना मान सन्मान देत नाही, अशा मुलांना नरकामध्ये स्थान आहे. अशा मुलांना नरकामधील वैतरणी नदीमध्ये टाकले जाते. त्या नदीचे पाणी हे रक्तासारखं असतं आणि जे नेहमी ज्वालामुखीसारखं उकळत असतं.
अशा प्रकारे जे आईवडिलांचा मान सन्मान ठेवत नाही, त्यांना नेहमी त्रास देत असतात, त्यांना कष्ट देतात, अशा लोकांना नरकामध्ये अनेक प्रकारचे कष्ट भोगावे लागतात. म्हणूनच नेहमी आई वडिलांची काळजी घ्यावी, त्यांना कोणत्याही प्रकारचे कष्ट किंवा त्रास होणार नाहीत ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावे. वृद्धापकाळात मनुष्याच्या स्वभावामध्ये बदल होत असतो, त्यामुळे मुलांनी त्यांच्या या स्वभावाला समजून घ्यावे, त्यांना नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, व्हिडिओ जराही आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.